नमस्कार मंडळी, मी Puja Pawar. स्वागत आहे सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिले तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. आजचा व्हिडिओ हा Makarsankranti Special असणार आहे. मस्त काळी साडी नेसून अशी रेडी होऊन मी व्हिडिओ करते, याच्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल. तर मकरसंक्रांत म्हणजे काय, या सणाला मकरसंक्रांत का म्हणतात, शिवाय या दिवशी आवर्जून काळे कपडे का परिधान करतात आणि हलव्याचे दागिने घालण्याची परंपरा का आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. भारत हा कृषीप्रधान देश आहे. आपण शेती संबंधित अनेक सण समारंभ साजरे करत असतो. शेतांमध्ये, मळ्यांमध्ये जे पिकवलं जातं हिवाळ्यात, त्याच गोष्टी बायका, स्त्रिया हे वाण म्हणून देत असतात. जसं की हरभरे, बोर, ऊस, गव्हाच्या ओंब्या आणि तीळ सुद्धा. मकरसंक्रांत म्हणजे काय? या दिवशी सूर्यदेव हे आपले पुत्र म्हणजेच शनिदेवाला भेटण्यासाठी जात असतात. शनिदेव हे मकर राशीचे स्वामी आहेत, म्हणजेच सूर्यदेव हे मकर राशीमध्ये संक्रमण करतात, तोच हा दिवस आणि म्हणूनच या दिवसाला मकरसंक्रांत असं म्हणतात. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मकर संक्रांतीला आवर्जून काळ्या रंगाचे कपडे का परिधान करतात? एरवी भारतीय संस्कृतीमध्ये काळा रंग अशुभ मानला जातो. खरं तर अशुभ वगैरे असं काही नसतं, सगळे रंग सुंदर असतात आणि ते खूप सुंदर दिसतात. पण तरीही सण समारंभाला, एखाद्या पूजेला आवर्जून काळे कपडे टाळले जातात, ते नको असतात. पण संक्रांतीच्या दिवशी मात्र सर्वच जण काळ्या रंगाचे कपडे आवडीने परिधान करतात. त्यामागे काय कारण आहे? तर मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र ही मोठी असते आणि त्या दिवसापासून दिवसमान वाढत जाते. तर या काळोख्या रात्रीला निरोप देण्यासाठी सगळेजण काळे कपडे घालतात. पण यामागे महत्त्वाचं आणि वैज्ञानिक कारण असं आहे की ज्याप्रमाणे पांढरा रंग उष्णता परावर्तित करतो, त्याचप्रमाणे काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. मकरसंक्रांत हा सण हिवाळ्यात येतो आणि थंडीच्या दिवसात आपलं शरीर उबदार राहावं, आपल्याला ऊब मिळावी म्हणूनच काळे कपडे परिधान करतात. त्याचप्रमाणे तिळाचाही गुणधर्म उष्ण असतो, म्हणून मकर संक्रांतीला आवर्जून सर्वजण तिळगुळ खातात. त्याने शरीराला उष्णता मिळते आणि उबदार वाटते, थंडीपासून संरक्षण होतं. तिसरा मुद्दा असा, काळे कपडे आणि त्यावर पांढरे शुभ्र हलव्याचे दागिने घातल्याशिवाय संक्रांतीचा सण हा साजराच होत नाही. हो, नवविवाहित दाम्पत्याचं कोड कौतुक करायचं असेल किंवा लहान बाळाचं पहिलंच बोरन्हाण असेल तर त्यांना आवर्जून हलव्याचे दागिने हे मोठ्यांकडून भेट म्हणून दिले जातात. नवविवाहित दाम्पत्याचे औक्षण करून त्यांना हे हलव्याचे दागिने घातले जातात. नवीन सून असेल किंवा जावाई असतील तर त्यांच्यासाठी हे हलव्याचे दागिने आशीर्वाद म्हणून मोठ्यांकडून दिले जातात. तसेच लहान बाळाला पहिल्या बोरन्हाणला हे हलव्याचे दागिने घालून त्याचे सर्व लाड पुरवले जातात. हेच कारण आहे की मकर संक्रांतीला हलव्याचे दागिने घातले जातात. आणि आता ही परंपरा फक्त भारतापुरतच मर्यादित राहिलेली नाही, तर साता समुद्रापार विदेशातही जे आपले लोक असतात ते हलव्याचे दागिने आवर्जून घालतात, सण साजरा करतात आणि आपली संस्कृती जपत असतात. तर Makarsankranti Special हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आणि हो, तोपर्यंत तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.